नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावतो, कारण देवपूजा ही अपूर्ण आहे जर आपण दिवा लावला नाही तर. आपण जी काही पूजा करतो ती सर्व पूजा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचन पोहोचवण्याचे कार्य हे दिव्यामार्फत होत असते. म्हणून देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवा लावण्याचे विशेष असे काही नियम जाणून घेणार आहोत. तेलाचा, तुपाचा दिवा केव्हा, कधी, कसा लावावा? दिवा अशा पद्धतीने लावावा त्यामुळे आपल्या यशाची प्राप्ती होईल. तसे कुबेर निरंजन दिवा आपण कसा व कुठे लावावा हे आपण आज जाणून घेणार आहोत. ह्या दिव्यामुळे आपल्या आपल्या घरामध्ये लक्ष्मीप्राप्ती नक्कीच होणार आहे. चला तर मग कशा प्रकारे दिवा लावायचा ते आपण जाणून घेऊया. घरामध्ये दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. दिवा लावण्यापूर्वी घरात काही गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणे आवश्यक आहे. आपण देवघरातील दिवा लावण्यापूर्वी तो स्वच्छ घासून स्वच्छ करून लावावा. दिवा हा कधीही तुटलेला, फुटलेला तसेच तेल गळणारा असू नये. काही घरात दिव्यावरून तेल ओंगाळत असते आणि आपण तोच दिवा सतत लावला जातो. अशामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाहीत, कारण जेथे स्वच्छता असते अशा ठिकाणी भगवंतांचा वास असतो. म्हणून दोन दिवे ठेवावेत आणि तो आपण घासून पुसून मगच लावावा. काही घरात तुपाचा तर काहींच्या घरी तेलाचा दिवा लावला जातो, तर काही घरामध्ये दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात. काही घरात दिवा हा सुख समृद्धी समृद्धीसाठी लावतात, तर काही ठिकाणी घरातील अडचणी दूर व्हाव्यात म्हणून लावतात. ज्याच्याकडे गाईचे शुद्ध तूप असेल त्यांनी दररोज शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावावा. परंतु आजकाल सर्वत्र तुपात भेसळ येत असल्याने प्रत्येकजण तेलाचा दिवा लावणे पसंत करतात. ज्या व्यक्तीच्या घरी गाईचे तूप काढलेले जाते त्यांनी असा दिवा अवश्य लावावा. यामुळे अनेक फायदे होतात. तुपाचा दिवा व तेलाचा दिवा असे दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात, परंतु कोणता दिवा कोणत्या दिशेला लावावा हे माहिती नसते. ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपली देवपूजा लाभदायक किंवा नुकसानदायक ठरू शकते. तुपाचा दिवा नेहमी आपण आपल्या उजव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या डाव्या बाजूला लावावा, तर तेलाचा दिवा आपण नेहमी डाव्या बाजूला म्हणजेच देवघराच्या उजव्या बाजूला लावावा. देवाची वात देखील कोणत्या दिशेला पाहिजे हे देखील माहिती असणे खूप महत्त्वाचे असते. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे. आपण देवघरात दिवा लावतो त्यावेळी दिव्याची वात पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी. दक्षिण किंवा उत्तर दिशेला कधीही वात असू नये. आणि एक आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपण एकत्रितपणे तेल तूप दिवा असा कधीही लावू नये. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर त्यात तुम्ही तूप टाकू नये.
तुम्हाला नोकरीमध्ये अडचणी असतील किंवा तुमच्या काही इच्छाची पूर्तता होत नसेल तर आपण दररोज शुद्ध तुपाचा दिवा मात्र आपण त्यातील वात जी लावत आहोत ती आपण लाल रंगाची असावी. श्री हरी विष्णू व माता लक्ष्मीच्या फोटोसमोर असा दिवा लावावा, यामुळे सर्व इच्छा पूर्तता होते, तसे धनदा धनलाभ देखील आपल्याला होतो. जर तुम्हाला तुमच्या घरावर कोणते मोठे संकट आले असेल किंवा तुम्हाला कशाची भीती वाटत असेल तर अशावेळी आपण हनुमानांसमोर दररोज लाल रंगाच्या वातीने तेलाच्या तीन मुखी दिवा आपण लावावा. यामुळे आपल्या आपल्यावर हनुमानांची कृपा होते व आपली भीती व कष्ट दूर होतात. उपाय तुम्ही हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करू शकता. तेलाचा दिवा आपण लावत असाल तर आपण राईचे तेल किंवा तिळाच्या तेलाचा वापर करावा, त्यामुळे आपल्यावर शुभफळ प्राप्त होतात. तसेच तर आपण दररोज दिवा लावतो, मात्र लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कुबेर निरंजन नक्की दिवा लावावा. हा थोडा थोडा बसका व गोल असतो, याला पुढे चोचीसारखा शेप दिलेला असतो. हा दिवा आपण तेलाचा किंवा तुपाचा कोणत्याही प्रकारचा लावू शकतो. हा दिवा लावल्यानंतर आपण त्यात एखादी लवंग किंवा एखादी काळी तीळ व तांदूळ किंवा फुलाची एखादी पाकळी यामध्ये आपण कोणत्याही एखादी वस्तू आपण त्यात टाकावी. काही न टाकता आपण हा दिवा लावू नये. असा दिवा लावल्याने आपल्याला धनसंपत्ती प्राप्त होते. तुम्हाला हा दिवा लावताना आपण तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये, त्याआधी आपण थोडेसे तांदूळ टाकावेत, मग आपण दिवा लावावा. हा दिवा धनप्राप्ती करून देणारा आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते. तर तुम्ही पण असा घरात कुबेर देवांचा दिवा संध्याकाळी रोज लावावा. नक्कीच तुमच्या घरावर पण कुबेर देवांचा आशीर्वाद आणि तुमच्या घरामध्ये पण धनदौलत नक्कीच आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद नक्कीच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही पण रोज अशाच प्रकारे दिवे जर लावले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.